नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? कधी कधी ॲडजस्टमेंट करायला लागते. मोठ्या लोकांबरोबर काम करायचं असलं ना तर बाकी सगळ्या गोष्टी बाहेर ठेवायला लागतात, समजून घ्यायला लागतं. तसंच आज आदरणीय अमोल कराडकरजी यांनी आज मान्यता दिलेली आहे की एकत्र क्लिप करूया, म्हणजे स्पोर्ट्स कट्टा
आणि Sunandan Lele cricket and beyond.
असं एकत्र करूया. म्हणलं अरे सोने पे सुहागा, त्यातनंही T20 world cup चालू होतोय, भारताचा पहिला सामना हा वानखेडे स्टेडियमवरती होतोय, त्याच्या बाहेर उभं राहून भारत विरुद्ध अमेरिका प्रिव्ह्यू क्लिप सादर आम्ही करणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम स्पोर्ट्स कट्टा आणि Sunandan Lele cricket and beyond. काय रे, म्हणजे वर्ल्ड कपची सुरुवात ती सुद्धा मुंबईमध्ये, ती सुद्धा वानखेडे स्टेडियमवरती, आणि ज्याला गमतीने आपण ऐकतोय, म्हणजे मराठीमध्ये तर हे अगदी आलेलं आहे आणि आपण सगळे पोट धरून असलो की ग्रीन कार्ड विरुद्ध आधार कार्ड अशी मॅच आहे. या सगळ्याच गोष्टी एका योगायोगाच्या वाटतायत मला.
म्हणजे याहून चांगला वर्ल्ड कपचा टोन सेट करायचा चान्स मिळाला नसता. आणि एका दृष्टीने की इतकं चांगलं की गेल्या आठवडाभर सगळं क्रिकेट जगत नक्की कुठले संघ खेळणार, एक संघ येणार का नाही, आता त्याच्यानंतर एक स्टेप पुढे जाऊन एक संघ एक सामना खेळणार की नाही, याच्यापेक्षा आता जे संघ खेळतायत त्याच्याबद्दल आपण बोलायला लागलोय. आणि परत मोठ्या लोकांचा सहवास हा मला आजच मिळणार आहे फक्त, कारण की मी फक्त मुंबईतच असणार आहे. मोठी लोक मोठ्या फ्लाईट्समध्ये बसून मोठ्या संघांचे मोठे सामने कव्हर करत एशियन सबकॉन्टिनेंटमध्ये फिरणार आहेत. पण सुनंदन, मला एक खूप हा तात्विक मुद्दा आहे माझा की H-1B versus Indian passport हे जे सगळं जे काय चाललंय, मला एक साधा प्रश्न आहे. आपल्या आपतेष्टांमध्ये जेव्हा कोणी बाहेर गेलं ना की आपण ऊर भरून येतो ना, असं ताट होऊन सांगतो, बघा ते आता त्यांना तिकडे ग्रीन कार्ड मिळालंय आणि त्यांच्या मुलांना सिटिझनशिप आहे.
वा वा, हो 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 हो,
मग जेव्हा क्रिकेटर तिथे गेले, हे कसले अमेरिकन, हे कसले कॅनेडियन, हे तर सगळे आमचे इंडियन.
नाही असं नाही, असं नाही, असं नाही पाहिजे.
हा दुटप्पीपणा का बुरा? ते जाऊन तिथे खेळतायत, त्यांनी तिथे सिलेक्ट होण्यासाठी करून दाखवलंय आणि म्हणून ते इथे पोहोचलेत ना.
माझ्या दृष्टीने तर ही खूप अभिमानाची आणि भावनिक चांगलेपणाची गोष्ट आहे. कारण असं आहे की मुंबईच्या मातीमध्ये खेळलेले बरेच खेळाडू हे अमेरिकन संघात आहेत, परंतु त्यांनी ते जो दर्जा आहे तो मिळवलेला आहे, कष्ट करून मिळवलेला आहे आणि या मातीमधनं क्रिकेट खेळून ते आता वर्ल्ड कप खेळताय, त्याला महत्त्व आहे. आणि शुभम रांजणेसारखा खेळाडू की जो म्हणायला गेलं तर महाराष्ट्राचा आहे. त्याच्या आजोबांची एक पुण्याई त्याच्या पाठीशी आहे, त्याच्या वडिलांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत. कारण एक भारताकरता खेळले, एक महाराष्ट्राकरता. म्हणजे सुभाष रांजणे बरोबर मी सुद्धा भरपूर क्रिकेट खेळलोय, दर्जेदार क्रिकेटर. आणि आता शुभमनी मुंबईमध्ये क्रिकेट खेळून अमेरिकेला जाऊन वर्ल्ड कपचं स्वप्न तो साकारताय, माझ्या दृष्टीने ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. आणि हा बघा ना शुभमचा प्रवास, सुरुवात महाराष्ट्रापासून केली, महाराष्ट्रातून मोठी स्वप्न होती म्हणून ती रिस्क घेऊन पुण्यातला मुलगा मुंबईत येऊन जेव्हा फर्स्ट क्लास क्रिकेट खेळतोय तेव्हा 2 वर्ष आधी मुंबईत स्वतःला प्रूव्ह करायचं मैदानांवर, ते करून मुंबईच्या संघात आला.
बरोबर,
मग कोविड आला, मुंबईच्या संघातली जागा तोपर्यंत डळमळीत झाली होती म्हणून गोव्यासाठी खेळला आणि तेव्हा अमेरिकेचं स्वप्न बघितलं. आता हा कॉन्फिडन्स बघा, शुभम रांजणे हा USAच्या संघातला सर्वात शेवटचा पदार्पण झालेला आहे, कारण काय 3 वर्षाचा नियम असतो, तुम्ही 3 वर्ष अमेरिकेत राहिल्याशिवाय तुम्हाला अमेरिका संघासाठी खेळता येत नाही.
करेक्ट करेक्ट, बरोबर
तो वर्ल्ड कपच्या उंबरठ्यावर, म्हणजे तोपर्यंत तो फ्रँचायझ लीग्स गाजवत होता, फक्त अमेरिकेतला नाही, दक्षिण आफ्रिकेतली फ्रँचायझ लीग त्यांनी सुपर किंग्स संघासाठी गाजवली, नेपाळमध्ये तो गाजवतोय, तो चान्स मिळेल तिथे मिळेल तेव्हा स्वतःचं गाणं खणखणीत वाजवतोय आणि अखेर त्याला सामना मिळतोय वर्ल्ड कपचा पहिला भारताविरुद्ध. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की फक्त 2 पुणेकर बोलतायत जन्मानी म्हणून नाही, पण हे जी त्रयी आहे ना महाराष्ट्रातली, हरमीत सिंग, सौरभ नेत्रावळकर आणि शुभम रांजणे, याच्यात सर्वात जास्त स्पेशल मोमेंट ही असेल कदाचित ती शुभम रांजणेसाठी. अर्थात सौरभ आणि हरमीत हे त्यांच्या ओजी होम ग्राउंडवर खेळतायत असं आपण म्हणू शकतो, पण
आहे आहे. कारण सौरभ आणि सूर्या, रोहित ऑलमोस्ट एका बॅचचे, ऑलमोस्ट कदाचित एका बॅचचे असतील. त्यांच्याकरता सुद्धा वर्ल्ड कप खेळण्याचं स्वप्न हे अगोदर साकारलेलं आहे. पण आता वानखेडेवरती वेगळ्या कपड्यांमध्ये हा सामना खेळायचा, भरगच्च ग्राउंड भरलेला असेल. इवन मी सूर्याला जो प्रश्न विचारला की सूर्यासाठी सुद्धा ही तो अंडरप्ले केला त्यांनी, पण सूर्यासाठी सुद्धा ही खूप मोठी गोष्ट आहे की या मातीतनं तयार झालेला खेळाडू रोहितनी पास केलेला बॅटन धरून आज कॅप्टन म्हणून भारतीय संघाचं नेतृत्व या मैदानावरती करणार आहे. आणि त्यावेळेला तो म्हणला की मला कप्तान म्हणण्यापेक्षा लीडर म्हणा. हे एक अत्यंत दर्जेदार भारतीय संघ आहे, कौशल्यानी भारलेला संघ आहे. त्या संघाचं नेतृत्व पेक्षा त्या संघाची लीडरशिप मला करायला मिळते, ही खरंच गोष्ट आहे. आणि अमेरिकन संघाच्या बाबतीत तर आपण थोडासा विचार करूच यार, कारण बॉलिंग त्यांची चांगल्यापैकी आहे, अनुभवाची थोडी कमतरता होती ते नाही आहे. परंतु माझा मित्र निलेश मेहता फार छान म्हणला की आता आई वडिलांची पाठबळ त्यांना नाहीये, म्हणजे अमेरिकन बोर्डाचं पाठबळ नाही आहे, कारण ती ICCनी त्यांना व्यवस्थित कात्री लावलेली आहे. परंतु ICC म्हणजे खऱ्या म्हणायला गेलं तर आजोबांचं लक्ष त्यांच्यावरती आहे. बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये ते थोडे कमजोर नाही आहेत, कारण अनुभव आणि या सगळ्या गोष्टी आहेत. बॅटिंगमध्ये ते कसं करतात, T20 क्रिकेटचा आघात भारतीय भूमीवरती कसा पचवतात हे बघायला मजा येणार आहे. पण भारतीय संघ ऑल सेड अँड डन पूर्ण तयारीनिशी उतरतीये.
भारतीय संघ यावेळेस म्हणजे गेल्या 9 एडिशन्समध्ये आपण काय म्हणायचो की T20 खेळ असा आहे की ज्याच्यात कोणीही कोणालाही कधीही हरवू शकतं, त्याच्यामुळे फेवरेट्स कोणी आहे की नाही खात्री नाही, असं आपण प्रत्येक 9 आवृत्त्यांच्या आधी म्हणत होतो.
म्हणा
10व्या आवृत्तीला आपण म्हणतोय की हा वर्ल्ड कप भारताने हातातून गमावायचा वर्ल्ड कप, एवढा आउटराईट फेवरेट. कारण जसं स्पोर्ट्स कट्ट्यावर गप्पा मारताना परवा आम्ही बोललो की तुम्ही बेस्ट बॅटर म्हणजे बेस्ट टॉप ऑर्डर बॅटर भारताचा आहे, बेस्ट फिनिशर भारताचा आहे, बेस्ट स्पिनर भारताचा आहे, बेस्ट पेसर भारताचा आहे, आणि या प्रत्येक याच्यासाठी भारताचेच अजून 1 किंवा 2 दावेदार आहेत प्रत्येक पोझिशनसाठी.
अगदी अगदी
मग आता अजून घोडं कुठे मारायचं, म्हणजे समोरच्यानी अत्यंत आउट ऑफ their skin साध्या मराठीत म्हणायचं म्हणलं तर खेळायला पाहिजे, आणि भारताचा वाईट दिवस असेल तरच गडबड होईल.
खरं धक्का लागू शकतो, कारण एवढी जबरदस्त टीम आहे. आणि जसं अमोलने आत्ता वाच्यता केली, कारण प्रत्येक गोष्टीला एक ऑप्शन आहे. म्हणजे आता ईशान किशन बघा ना, मागणं आला आणि कुठल्या कुठं पुढे गेला. आणि याच्यामध्ये जे सिक्स हिटिंग ॲबिलिटी ज्याला म्हणतो आपण, ती प्रचंड प्रमाणात ठासून भरलेली आहे. बॉलिंगमध्ये विविधता आहे, दोन दर्जेदार रिस्ट स्पिनर आपल्याकडे आहेत, काजू खाऊ का बदाम खाऊ अशी परिस्थिती आहे. सूर्याने आज ते सांगितलं की वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव हे दोघंही दर्जे, पण मला असं वाटतं वरुण चक्रवर्ती हा फर्स्ट चॉईस स्पिनर राहील असं मला तरी वाटतं.
येस, आत्ता तरी असंच आहे. किंवा कदाचित see all said and done पहिले 4 सामने जे आहेत ना त्यातला एक सामना होईल की नाही कोलंबोत गेल्यानंतर, ते तू कोलंबोत गेल्यानंतर आम्हाला सांग बुवा, ओके.
सांगेन मी, सांगेन.
पण इतर 3 सामने आहेत ना ते बव्हंशी भारतासाठी खरं तर वॉर्मअप मॅचेस आहेत. आपण साखळी सामने म्हणू पण वॉर्मअप मॅचेस आहेत, कारण काय भारत त्यातला चुकून एखादी मॅच हरला तरी सुपर 8च्या ग्रुपमध्ये काहीच फरक पडणार नाही.
नाही,
त्याच्यामुळे भारताचा खरा वॉर्मअप आणि खरे प्रदर्शनीय सामने चाहत्यांसाठी भरभरून उत्साहात आणि उदंड प्रतिसादात बघण्यासाठी भारतीय संघाला असे सामने आहेत. त्याच्यामुळे या 3 मॅचेसमध्ये वरुण खेळला काय किंवा कुलदीप खेळला काय विशेष फरक पडणार नाहीये.
हा
पण एकंदर कॉम्बिनेशन जे बनतोय आपण तर दोघंही जण एकाच सामन्यात खेळायची शक्यता कमी आहे. कोलंबोत कदाचित होईल जर सामना झाला तर, पण भारतात खेळत असताना दोघांपैकी एक खेळेल आणि जेव्हा गरज आहे तेव्हा माझ्या मते वरुण चक्रवर्ती हा हुकमी एक्का कुलदीप यादव पेक्षा याच्यातच समजतं की भारताचा संघ किती मजबूत आहे आणि वरुण चक्रवर्तीचा क्लास सध्याचा.
बरोबर बरोबर. तयारीनिशी आपण उतरतोय ही गोष्ट नाकारता येणार नाही. आणि T20 क्रिकेटमध्ये सूर्यकुमार यादव ही पत्रकार परिषद म्हणाले की गोष्ट गृहीत धरून चालत नाही. कुणी एखादी अफलातून इनिंग खेळली, कुणी त्याच्या 4 ओव्हरच्या स्पीलमध्ये एकदम क्रिकेट देवाचे काय म्हणतात त्याच्यावरती उपकार झाले, लाड झाले, तर गडबड होऊ शकते. परंतु हे जरी किती म्हणलं तरी खूप फरक आहे. भारताच्या गटामध्ये पाकिस्तानच्या संघाविरुद्धच असं आहे की आपण त्यांना पुरून उरतोय, तर मग बाकीच्या संघांचं काय म्हणायचं. त्यामुळे हा म्हणतोय त्या गोष्टीला अत्यंत योग्य वेटेज आहे, कारण बाकी सामने आत्ताचे जे साखळी सामने आहेत हे खरंच वॉर्मअप मॅचेस सारखेच होणार आहे. त्याच्यामध्ये लय पकडण्याची गोष्ट आहे. भारतीय संघाला लय पकडायची आहे, चांगल्या खेळाची लय जी न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचे सामने घेऊन चांगल्या खेळाची लय जी पकडलेली आहे ती सोडायची नाही, ती घट्ट पकडून ठेवायची. बाउंड्री लाईन वगैरे वानखेडेची प्रचंड आहे, प्रचंड आहे.
फार मोठी आहे ना.
त्यामुळे धावांची बरसात होणार आहे, बाउंड्री सिक्सरची बरसातच होणार आहे.
येस, आणि त्याच्यामुळेच तो जो 300 धावांचा पल्ला गाठला जाईल की नाही वर्ल्ड कपमध्ये हा मुद्दा विशेषतः भारताचे जे साखळी सामने, जे आता उल्लेख आपण वॉर्मअप मॅचेस केला पण ते आहेत साखळी सामने, तेव्हा जर 300चा पल्ला गाठला गेला तर आश्चर्याचं कारण राहणार नाही. पण सुनंदन, भारताकडे यायच्या आधी मला तुला एक विचारायचं आहे. तेव्हा तुम्ही तरुण होतात, मी बाळ होतो. 19 वर्षापूर्वी जेव्हा आपण पहिला वर्ल्ड कपचा पहिला सामना जो आपण जोबर्गमध्ये पाहिला होता एकत्र, तेव्हाची एखादी आठवण सांग की.
हो हो हो. नाही, आठवण म्हणजे त्याच्या अगोदर आपण त्याची प्रॅक्टिस गुपचूप बघितलेली होती आणि आपण बाकी प्रॅक्टिस संपल्यानंतरही रेंगाळत बसलेलो होतो. ही खरी माझी आठवण आहे, कारण इंडियन टीमनी प्रॅक्टिस संपवली अशी दाखवली, पण कुणी ग्राउंड सोडायला तयार नव्हतं. बऱ्याचशा पत्रकारांना लेखनाचं थोडंसं प्रेशर असतं, कारण दक्षिण आफ्रिकेमध्ये आपण 3.5-4 तास इंग्लंडप्रमाणे मागे असतो, त्यामुळे बरेचसे लोक गेले होते. आणि थोड्या वेळाने जेव्हा इंडियन टीम परत एकदा मैदानात उतरली तेव्हा मनात आपल्या शंका आली होती की अरे प्रॅक्टिस तर झाली, का उतरली? आणि त्यावेळेला आपण बोलआउटचा प्रकार बघितलेला होता, कारण गंमत म्हणून बोलआउट जो प्रकार केलेला होता लालचंद राजपूत आणि कॅप्टन महेंद्रसिंग धोनीनी की अरे गंमत म्हणून आपण करू. आणि त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात राहण्यासारखी अशी होती की 11च्या 11 जणांनी किंवा बोलआउटची प्रॅक्टिस केलेली होती, इन्क्लुडिंग महेंद्रसिंग धोनी, गंमत म्हणून. आणि त्याच्यामध्ये असा त्यांनी नियम लावलेला होता की बोलआउटच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये जो जास्त वेळा स्टंप उडवेल, मॅच सिच्युएशन न जाणो आली तर बॉलर्सच ते टाकतील असं नाही, जो प्रॅक्टिसमध्ये जास्त वेळा उडवेल त्याला संधी मिळाली. आणि त्या पहिल्या मॅचमध्ये ती वेळ आली होती.
एक्झॅक्टली, ती आलीच. आणि मला असं वाटतं की अभिषेक शर्मा क्रिस गेल करेल का हा सुद्धा उद्याच्या सामन्याचा मुद्दा असू शकतो, कारण त्या क्रिस गेलनी झंझावाती शतक त्या पहिल्या पहिल्या सामन्यात झळकावलं.
बाप रे बाप, बाप रे बाप,
आपण ओव्हरफ्लो एरियामध्ये होतो तेव्हा जोबर्गमध्ये, पण तेव्हा म्हणजे असं होतं की T20 नवीन होतं, म्हणजे एकीकडे नाचगाणं चाललंय आणि दुसरीकडे आतषबाजी चालली आहे स्टँड्समध्ये क्रिस गेलची.
कसे मारले होते आणि त्यांनी कसे मारलेले होते क्रिस गेल जरा म्हणजे, आणि तेवढा तो तगडा खेळाडू नाहीये,
फारच फारच म्हणजे सुनंदन लेल्यांमुळे झाकोळला जाणारा खेळाडू येतो, त्याच्यामुळे.
पण त्या गोष्टी विसरता येत नाहीत. त्यामुळे ही 10वी एडिशन आहे, 10 का दम म्हणता येईल त्याला, की आता T20 world कपनी एक वेगळी लोकप्रियता गाठलेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती भारत यजमानपद भूषवत असताना भारताचा पहिला सामना वानखेडेवरती होतोय आणि तो बघायला, तो कव्हर करायला तुमचे प्रतिनिधी म्हणून मी आणि अमोल कराडकर हे मैदानावरती हजर राहणार आहोत. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या अपेक्षा काय आहेत, आम्हाला नक्की कळवा. त्यामुळे स्पोर्ट्स कट्टा आणि Sunandan Lele Cricket and Beyond ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याच्यावरती तुमच्या कॉमेंट्स नक्की लिहा. आम्हाला त्याचं खूप मोल आहे.
धन्यवाद.
Bye bye.